शेगाव आगारात महिला वाहकाचा आगार व्यवस्थापकानेच केला विनयभंग. उच्च न्यायालयाच्या आदेशानंतरही 6 महिने उलटून आरोपींवर कारवाई नाही. पीडित महिला वाहकाचा शेगाव बसस्थानकासमोर 8 दिवसांपासून उपोषण. महिला कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेचा मुद्दा चर्चेत. शेगाव राज्य परिवहन महामंडळाच्या आगारातील महिला वाहकाचा विनयभंग आगार व्यवस्थापकाने केला. माझी मागणी पूर्ण केली तर तुला मनाप्रमाणे ड्युटी मिळेल, असं म्हणत या आगार व्यवस्थापकाने या महिला वाहकाचा विनयभंग केला. या प्रकरणी शेगाव पोलीस स्थानकात 21 ऑगस्ट 2024 रोजी गुन्हा दाखल झाला. मात्र 6 महिने उलटूनही प्रकरणातील 4 आरोपींवर कुठलीही कारवाई पोलिसांनी अथवा राज्य परिवहन महामंडळाने न केल्याने या महिलेने नागपूर उच्च न्यायालयात दाद मागितली. नागपूर उच्च न्यायालयाने आरोपींवर कारवाई करण्याचे निर्देश देखील बुलढाणा पोलीस अधीक्षकांना दिले. मात्र तरीही आरोपींवर कारवाई न झाल्याने पीडित महिला वाहकाने शेगाव बसस्थानकासमोर उपोषण सुरू केले आहे. गेल्या 8 दिवसांपासून हे उपोषण सुरू आहे. मात्र आरोपींवर ही कारवाई तर सोडाच, पण या महिलेच्या उपोषणाची दखल घेतल्या गेली नाही. त्यामुळे आता राज्य परिवहन महामंडळातील महिला कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. विशेष म्हणजे महिला कर्मचाऱ्यांच्या बाजूने साक्ष देणाऱ्या राज्य परिवहन महामंडळाच्या प्रमोद पोहरे या कर्मचाऱ्यालाही महामंडळाने निलंबित केले आहे. त्यामुळे अद्यापही पीडित आरोपींवर कारवाई होण्याची वाट बघत आहे.
मी ST वाहक शेगाव आगार. मी गेले 7 दिवस इथं उपोषणाला बसलेली आहे. आगार व्यवस्थापक जवंजाळ साहेब आणि त्यांचे सहकारी 3 जण 4 जणांविरुद्ध गुन्हा दाखल झालेला आहे, तरी सध्या अजून कारवाई झालेली नाही. तरी त्याकरता आम्ही इथं 7 दिवस झाले उपोषणाला बसलेले आहे.
नेमकं काय त्रास दिला होता त्यांनी?
मी सकाळी 6:30 वाजेपासून इथं ड्युटीवर आलेले असताना त्यांनी मला 1 वाजेपर्यंत बसून ठेवले. त्यानंतर त्यांनी माझ्यासोबत गैरकृत्य केले त्यांनी. त्याच्यानंतर मी त्यांना जबाब विचारले असता त्यांचे 3 सहकारी यांनी त्यांना म्हटले की आगार व्यवस्थापक यांची मागणी पूर्ण करा. त्यानंतर आम्ही पोलिसात जाऊन आमचे 2 कर्मचारी भाऊ मोहम्मद रिजवान आणि प्रमोद पोहरे यांच्यासोबत जाऊन तक्रार दाखल केली. त्यावर अजूनही कारवाई झालेली नाही. हायकोर्टाचा माननीय उच्च न्यायालय यांचा आदेश झाल्यानंतर सुद्धा अजून कारवाई झालेली नाही. गेले 7 दिवस झाले आम्ही इथं उपोषणाला बसलेले आहे.
काय मागणी?
तरी सदर आरोपींवर कारवाई व्हावी अशी आमची मागणी आहे. त्याकरता आम्ही इथं उपोषण केलेले आहे.
महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ शेगाव आगार येथील एक महिला वाहक पीडित या महिलेला ऑन ड्युटी सकाळी 6पासून तर 1 वाजेपर्यंत बसून ठेवलं आणि 3 लोकांनी सांगितलं की आगार व्यवस्थापकाची मागणी पूर्ण करा. ती महिला आल्यानंतर आगार व्यवस्थापकाला भेटली तर आगार व्यवस्थापकांना तिचा हात धरला ऑन ड्युटी. आगार व्यवस्थापक आहे गोविंदा जवंजाळ शेगाव आणि त्या महिलेचा विनयभंग केला, तिच्याशी अश्लील चाळे करण्याचा प्रयत्न केला, अश्लील हावभाव करण्याचा प्रयत्न केला आणि त्या संदर्भात त्या महिलेने शेगाव पोलीस स्टेशन येथे आमच्यासोबत तक्रार नोंदवली आणि त्या तक्रारीवरून पोलिसांनी शेगाव पोलीस स्टेशन शेगाव यांनी विनयभंगाचा गुन्हा दाखल केला आणि त्या विनयभंगाच्या गुन्ह्यामध्ये आणखीन 24 फेब्रुवारी रोजी 3 आरोपी ॲड केले. त्याच्यामध्ये प्रदीप जुमळे, योगेश वांदे अकोट स्थानक प्रमुख आणि संतोष दिवनाले शेगाव हे 3 कर्मचारी त्याच्यामध्ये ॲड केले. यामध्ये ठाणेदार शेगाव पोलीस स्टेशन यांनी सदर आरोपी विरुद्ध कारवाई न केल्यामुळे आम्ही उच्च न्यायालयात हायकोर्टात महिलेच्या नावाने पिटिशन दाखल केले होते. त्या पिटिशनमध्ये 7 ऑक्टोबर रोजी विद्यमान उच्च न्यायालयाने माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक यांना ठाणेदार शेगाव यांच्यावर कारवाईचे आदेश दिलेले आहे. तसेच ST महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक तसेच विभाग नियंत्रक शुभांगी शिरसाट यांना सुद्धा कारवाईचे आदेश गोविंदा जवंजाळ तसेच सह आरोपी 3 यांच्यावर दिलेले आहेत. तरी सुद्धा उच्च न्यायालयाचे आदेश तसेच उच्च न्यायालयाच्या आदेशाचे कुठलंच पालन विभाग नियंत्रक महाराष्ट्र राज्य परिवहन व्यवस्थापकीय संचालक मुंबई तसेच जिल्हा पोलीस अधीक्षक बुलढाणा हे आजपर्यंत केलेलं नाही आणि सदर आरोपीला यांनी अटक सुद्धा केलेली नाही. उलट आम्ही त्या महिलेचे साक्षीदार आहे. उलट आमच्या विरुद्ध आक्साने या डिपार्टमेंटनं कारवाई केली, निलंबनाची कारवाई केली आणि सदर महिलेला गेल्या 1 वर्षापासून सतत हे लोक त्रास देत आहे. हा एक सेक्स स्कॅन्डलचाच प्रकार आहे. यामध्ये Vishakha versus state of Rajasthan supreme court, या सुप्रीम कोर्टानं जे गाईडलाईन्स दिलेले आहे त्या गाईडलाईन्सचं पालन सुद्धा ठाणेदार शेगाव तसेच डेपो मॅनेजर शेगाव, विभाग नियंत्रक बुलढाणा यांनी केलेलं नाही. त्यामुळे या तिघांनाही आणि 2-3 आरोपी यांना 6 लोकांना तात्काळ निलंबित करण्यात यावं अशी मागणी मी विदर्भ ST कामगार संघटनेच्या माध्यमातून करतो आहे. आणि तसेच शेगाव पोलीस स्टेशन ठाणेदार यांनी आरोपीला आजपर्यंत अटक केलेली नाही. अटक न केल्यामुळे आजही त्या महिलेला हे त्रास देत आहेत. तसेच आज रोजी या आरोपींनी खामगाव न्यायालयात जमानीचा अर्ज दाखल केलेला आहे आणि या पीडित महिलेला आज स्टेटमेंट घेण्यासाठी खामगाव न्यायालयात हजर करण्याचे आदेश न्यायालयाने दिले आहेत.